प्रभागातील प्रत्येक व्यक्तीला ग्रामसभा काय असते, ग्रामसभेमध्ये कुठले कुठले मुद्दे उपस्थित केले जातात, ग्रामसभेमध्ये आपण आपल्या समस्यांची मांडणी कशा पद्धतीने करत असतो किंवा आपल्या गावामध्ये असलेल्या अनेक अडचणी ज्या आहेत त्या नेमकी ग्रामसभा कशी घेतली जाते. म्हणून आपण या ठिकाणी खास करून आम्हाला जे मुख्याध्यापकांच्या वतीनं मिळालेल्या आदेशानुसार ग्रामसभा किंवा अनेक कार्यक्रम जे आहेत,
खुर्च्या ना दोन चार.
येणारा जो पैसा असतो त्या पैशातून ते ग्राम ग्रामसभेला सुपूर्द केला जातो आणि त्याच्यातून ग्रामा गावाचा विकास साधला जातो. अशा पद्धतीनं ग्रामसभा. बरोबर. काय अजून सगळ्यांनी सांगायचं की मी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारतो.
मी आजच्या कार्यक्रमात अध्यक्षस्थान स्वीकारले आहे.
बस बस.
हर घर तिरंगा, हर घर घर तिरंग्याचे महत्त्व, तिरंग्याचे तीन रंगांचे महत्त्व, तिरंग्याच्या रंगाचं प्रतीक अशोक चक्र, घरोघरी तिरंगा म्हणजेच हर घर तिरंगा हा जो उपक्रम संपूर्ण भारतभर राबवला जात आहे. या उपक्रमात भाग म्हणून स्व या उपक्रमात भाग म्हणून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करीत आहोत.
बोल बेटा. लागली का बस?
इंग्रजांनी आपल्या भारतावर एकशे पन्नास वर्ष राज्य केले. त्या ब्रिटिश लोकांशी आपल्या भारतातला
माननीय डॉक्टरांनी आरोग्य अधिकारी
माननीय आरोग्य अधिकाऱ्यांनी काहीतरी स्वीकारावे.
असं सांगा.
कोविडचे दुष्परिणाम भेटले भेटले नाही त्यांनी बोलणे.
हा हा बरोबर आहे.